नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात बुरख्याआडून लोकशाहीशी खेळ केलेला चालणार नाही. आमचे नेते आशिष भाऊ शेलार यांनी आज पुराव्यासकट सगळं सत्य जनतेसमोर मांडलंय. निवडणूक याद्या स्वच्छ झाल्या पाहिजेत, पण केवळ हिंदू दलित बांधवांना टार्गेट करू नका. तुमच्या पुढच्या सादरीकरणात मुस्लिम नावे घेऊन ती काढण्याची मागणी करण्याची हिंमत दाखवाल का, असं आमदार चित्रा किशोर वाघ, भाजपा महिला प्रदेश अध्यक्ष यांनी म्हटलंय. पाहूयात.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात बुरख्या आडून लोकशाहीशी खेळ चालणार नाही. आमचे आदरणीय नेते आशिष भाऊ शेलार यांनी आज पुराव्यांसकट सगळं सत्य जनतेच्या समोर आणलंय आणि आता आम्हालाच खात्री होत चालली आहे की मतचोरी म्हणत गळा काढणारे स्वतः वोट जिहादचे सूत्रधार तर नाहीयेत ना. केवळ एकतीस विधानसभा मतदारसंघात मुस्लिम दुबार मतदारांची संख्या दोन लाख पंचवीस हजार सातशे एक्क्याण्णव इतकी आढळली आहे. आता उदाहरण पहा, कर्जत जामखेड रोहित पवार जिंकले फक्त बाराशे त्रेचाळीस मतांनी, पण दुबार मुस्लिम मतदार पाच हजार पाचशे बत्तीस. मग रोहित पवार राजीनामा देणार आहेत का? साकोलीत नाना पटोले फक्त दोनशे आठ मतांनी जिंकले आणि तिथे दुबार मुस्लिम मतदार चारशे सत्याहत्तर आहेत. मग वोट चोरी कोणी केली हो? मुंब्रा विधानसभा जितेंद्र आव्हाडांच्या मतदारसंघात तब्बल तीस हजार सहाशे एक दुबार मत आहेत. वांद्रे पूर्व वरुण सरदेसाई जिंकले अकरा हजार तीनशे पासष्ट मतांनी जिंकले, पण तिथे तेरा हजार तीनशे तेरा दुबार मुस्लिम मत आहेत. अमीन पटेल, अस्लम शेख, अमित देशमुख ज्या मतदारसंघातून जिंकले त्या सगळ्या ठिकाणी एकाच फोटोवर वेगवेगळी नावं, एकाच नावाने वेगळे पत्ते, ओळखपत्र, अगदी लिंग बदलपर्यंत मजल मारत मतदार वाढवले. आता प्रश्न असा आहे की जेव्हा एकाच व्यक्तीची नावं दोन तीन सहा ठिकाणी आहेत तेव्हा ही निवडणूक प्रामाणिक राहिली का? नाही, पण तुम्ही तिथे निवडून आला म्हणून तुम्ही आक्षेप घेतला नाही. आम्ही त्यावेळी देखील अधोरेखित करत होतो की मविआ वोट जिहाद करतय, त्यासाठी आम्ही न्यायाने लढाई सुरू केली, पण विधानसभेत त्यांचे वोट जिहादचं गणित फसलं आणि आधी ईव्हीएम आणि नंतर वोट चोरीचा वोट चोरीची बोंब ठोकायला त्यांनी सुरुवात केली. या महाविकास आघाडीने आणि स्वतःला हिंदू नेता म्हणून घेणाऱ्या त्या उबाठांनी काँग्रेसच्या पावलावर पाऊल ठेवत मुस्लिम बोर्ड, उलेमा बोर्ड अशा कित्येक बोर्डाच्या राष्ट्रविरोधी मागण्या पूर्ण करणार म्हणून सह्या दिल्या, ते सुद्धा याचसाठी. दुर्दैव असं की या कटात राज ठाकरेजी सुद्धा सामील झाले. त्यांनी देखील हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा वारसा परवा असत्य मोर्चात सहभागी होऊन सोडला. पहिल्यांदाच त्यांनी भाषणाची सुरुवात हिंदू बांधवांचे संबोधन न करता केली. याचा अर्थ काय लावायचा? निवडणूक याद्या स्वच्छ झाल्याच पाहिजे, पण केवळ हिंदू आणि दलित बांधवांना टार्गेट करू नका. तुमच्या पुढच्या सादरीकरणामध्ये मुस्लिम नावे घेऊन ती काढण्याची मागणी करण्याची हिंमत दाखवाल का? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.